वसंतराव देसाई आजरा कारखान्यावर रिफ्लेक्टर वाटप, मोटर वाहन निरीक्षक अनिल भादवण यांचं मार्गदर्शन, वाहतूक सुरक्षा सप्ताहानिमित्त आयोजन. विभागीय मोटर वाहन विभागामार्फत वाहतूक सुरक्षा सप्ताहानिमित्त वसंतराव देसाई आजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्यावर वाहतूक नियमांचं मार्गदर्शन करत रिफ्लेक्टर वाटपाचा कार्यक्रम पार पडला. कारखाना गाळप हंगाम पार्श्वभूमीवर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांची रेलचेल रस्त्यावर वाढली आहे. शेतकऱ्यांचा ऊस कारखान्यापर्यंत व्यवस्थित पोहोचवणं वाहतूकदारांची जबाबदारी असते, परंतु ही वाहतूक करताना योग्यरित्या वाहतूक नियमांची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. या दृष्टीनं मोटर वाहन निरीक्षक अनिल भादवण यांनी उपस्थित ट्रक, ट्रॅक्टर चालक आणि मालक यांना वाहतूक नियमांची माहिती दिली. त्याचप्रमाणे वाहतूक नियमांचं पालन करत विना अपघात वाहतूक करण्याबाबत सांगितलं. ते म्हणाले, कोणताही अपघात हा वाहतूक नियमांचं पालन न केल्यामुळे होतो. त्यामुळे सर्वांनी कटाक्षानं वाहतुकीचे नियम पाळा आणि आपल्यावरील कारवाईची कटुता तसंच आयुष्य सांभाळा. यावेळी सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक स्नेहा देसाई यांनीही मार्गदर्शन केलं. कारखान्याचे व्हाईस चेअरमन MK Desai यांनी उपस्थित अधिकाऱ्यांचं पुष्पगुच्छ देऊन सत्कार केले. प्रस्तावना प्रभारी कार्यकारी संचालक व्यंकटेश ज्योती यांनी, तर आभार मुख्य शेती अधिकारी युवराज पाटील यांनी मानले. यावेळी संचालक संभाजी पाटील, राजेंद्र मुरकुटे, अनिल फडके, ऊस पुरवठा अधिकारी अजित देसाई, केनयार्ड सुपरवायझर तुकाराम मोळे, संदीप कांबळे, वाहतूकदार तसंच कर्मचारी उपस्थित होते.